माझ्या प्रिय सिंह राशीच्या मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही म्हणजे राजेशाही वृत्ती. तुम्ही जिथे जाल तिथे तुमचा आत्मविश्वास आणि करारीपणा स्पष्ट दिसतो. आज आपण खास तुमच्यासाठी नोव्हेंबर 2025 हा महिना नेमका कसा असेल हे अगदी मन लावून आणि तपशिलात समजून घेणार आहोत. हा महिना तुमच्यासाठी एक परीक्षा आणि संधी घेऊन येत आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की सिंह राशीचा स्वामी कोण आहे, तर सूर्यदेव. आणि या महिन्यात सूर्यदेव स्वतः आपली जागा बदलत आहेत 16 नोव्हेंबरला. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात मोठे बदल होणार आहेत. चला तर मग तुमच्या प्रत्येक प्रश्नाचा आणि प्रत्येक मुद्द्याचा अगदी सखोल अभ्यास करूया. बघा, नोव्हेंबरच्या पहिल्या 15 दिवसात तुमचा आत्मविश्वास एकदम टॉपवर असेल. तुम्ही खूप स्पष्टपणे असाल, म्हणजे जे मनात आहे ते रोखठोक बोलून मोकळे व्हाल. तुमच्या नेतृत्वाच्या गुणामुळे कामाच्या ठिकाणी लोक तुमचा आदर करतील. पण 16 नोव्हेंबरला सूर्य महाराज चौथ्या घरात वृश्चिक राशीत जात आहेत. हा बदल तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. यामुळे तुमच्या स्वभावात थोडी गंभीरता येईल. तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींवरून कमी होऊन घराकडे आणि स्वतःच्या समाधानाकडे वळेल. तुम्ही या महिन्यात आत्मपरीक्षण जास्त कराल. काही वेळा तुम्हाला भावनिक चढ उतार जाणवतील, पण लक्षात ठेवा, शांत राहून विचार केला तर तुम्ही प्रत्येक समस्या सोडवू शकता. आर्थिक बाजूला तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, आपले देवगुरु बृहस्पती सध्या 12व्या घरात आहेत. 12वे घर म्हणजे खर्च. तुमचे खर्च खूप वाढलेले असतील. हे खर्च धार्मिक कामांसाठी, परदेश प्रवासाच्या तयारीसाठी किंवा अचानक कुटुंबातील सदस्याच्या आरोग्यावर होऊ शकतात. त्यामुळे मी तुम्हाला आग्रह करतो की कोणतीही अनावश्यक खरेदी या महिन्यात करू नका. कोणालाही कर्ज देऊ नका आणि मोठे कर्ज घेऊ नका. जुनी देणी फेडायची असतील तर हा महिना त्यासाठी चांगला आहे. त्यात तुम्हाला नक्की यश मिळेल. शेअर मार्केटमध्ये किंवा इतर जोखमीच्या ठिकाणी मोठी गुंतवणूक करणे सध्या टाळा. छोटे सुरक्षित व्यवहार करू शकता. कुटुंबात मिश्र वातावरण राहील. घरात मंगल ग्रह असल्यामुळे एक उत्साह आणि कार्य करण्याची ऊर्जा असेल, पण त्याचवेळी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद किंवा मतभेद होण्याची शक्यता आहे.
16 नोव्हेंबर नंतर विशेषतः तुमच्या आईच्या आरोग्याची आणि मानसिक समाधानाची काळजी घ्या. तुमच्या शांतपणामुळे घरातील तणाव नक्कीच कमी होईल. बोलताना अत्यंत संयम ठेवा. 16 नोव्हेंबर नंतर तुमच्या बोलण्यात अहंकार किंवा उष्णता येईल. 16 नोव्हेंबर नंतर तुमच्या बोलण्यात अहंकार येऊ शकतो. याचा परिणाम नात्यावर होऊ शकतो. व्यवसायात तुम्ही हुशार असाल, पण घरात नम्रता आणि प्रेम वापरा. तुमच्या धाडसाची आणि ऊर्जेची या महिन्यात खूप प्रशंसा होईल. तुम्ही तुमच्या कामामध्ये अधिक सक्षम आणि आत्मविश्वासी असाल. नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने केलेले छोटे प्रवास तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरतील. तुमचे धाकटे भाऊ बहीण आणि सहकारी तुम्हाला चांगली मदत करतील. तुमचे शनी महाराज वक्री अवस्थेत सप्तम भावात बसून तुमची परीक्षा घेत आहेत. नात्यात शिस्त आणि गंभीरता येईल. जोडीदारासोबत तत्वज्ञान, जबाबदाऱ्या किंवा कामावरून वाद होऊ शकतात. मी तुम्हाला सांगते, वाद वाढवू नका. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. भागीदारीच्या व्यवसायात पारदर्शक राहा आणि कोणताही निर्णय घाईत घेऊ नका. मंगळ ग्रह चतुर्थात असल्याने घर किंवा मालमत्तेसंबंधीचे अडकलेले काम या महिन्यात मार्गी लागेल. घर दुरुस्ती, बांधकाम किंवा नूतनीकरणावर खर्च होईल. जमीन जुमल्यांचे व्यवहार करायचे असतील तर कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. वेगावर नियंत्रण ठेवा आणि नियमांचे पालन करा, कारण या काळात अपघात होण्याची शक्यता आहे. कामाचा ताण आणि कौटुंबिक बाबींमुळे मनशांती थोडी कमी जाणवेल. त्यामुळे योग आणि ध्यान करण्यासाठी वेळ काढा. घरातल्या ज्येष्ठांसोबत वेळ घालवल्यास तुम्हाला आराम मिळेल. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना खूप मेहनतीचा आहे. बुद्धीचे कारक बुध ग्रह अनुकूल असल्याने उच्च शिक्षण आणि संशोधनासाठी चांगला काळ आहे. तुम्हाला एकाग्रता वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद मिळेल, पण त्यांच्या शैक्षणिक गरजा आणि आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. प्रेमसंबंधात भावनिक चढ उतार येतील. तुमच्या नात्यात पारदर्शकता ठेवा. वाद होऊ नयेत यासाठी तुम्ही स्वतःहून शांतपणे संवाद साधण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका. कामाचा ताण आणि चिंता यामुळे पोटदुखी, डोळ्याचे त्रास आणि सांधेदुखी वाढू शकते. जुन्या आजाराने त्रस्त असाल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्या. तुमचे शत्रू तुमच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतील, पण तुमच्या आत्मविश्वासापुढे ते टिकू शकणार नाहीत. तुमच्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणाकडे दुर्लक्ष करा.
स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्यांना यश मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात संघर्ष करावा लागेल. तुमच्यावर अतिरिक्त कामाचा बोजा येईल आणि तुम्हाला दबावाखाली कामे करावी लागेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, पण पगारवाढ किंवा पदोन्नतीसाठी तुम्हाला थोडी वाट पाहावी लागेल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर घाई करू नका. व्यापाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा चांगला आहे. व्यवसायानिमित्त केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. भागीदारीत पारदर्शकता ठेवा. मोठे व्यावसायिक निर्णय तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घ्या. तुमचा कर्मभाव मजबूत आहे. तुम्ही तुमच्या ध्येयांप्रती निष्ठावान राहाल. तुमच्या मेहनतीला नक्कीच फळ मिळेल. कामात कोणतेही कसूर होणार नाही याची काळजी घ्या. घरातील ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या आहाराची आणि पचनशक्तीची काळजी घ्यावी. धार्मिक पुस्तकांचे वाचन आणि ध्यान केल्यास त्यांना मानसिक शांती मिळेल. आर्थिक लाभ मध्यम असतील. कोणताही मोठा धोका पत्करू नका. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला थोड्या विलंबाने मिळेल. गुरुचे गोचर परदेशाशी संबंधित कामांना गती देत आहे. उच्च शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी परदेशात जाण्याचे तुमचे प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील. भाग्य तुम्हाला मेहनतीच्या प्रमाणात साथ देईल. हा महिना तुम्हाला फुकटचे यश देणार नाही, पण तुम्ही कष्ट केल्यास भाग्याची साथ नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबातील अनुभवी व्यक्तीकडून अचानक मोलाचा सल्ला मिळेल, ज्यामुळे तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. हाच तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. या महिन्यातील सणवार: 1 नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, देव उठणी एकादशी, शुभ कार्याची सुरुवात. 2 नोव्हेंबर तुळशी विवाह आरंभ, घरात मंगलमय वातावरण राहील. 5 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा, गुरुनानक जयंती. या काळात सामाजिक समारंभात तुमचा सहभाग वाढेल. या महिन्यातील शुभ दिवस: 1, 2, 7, 8, 9, 18, 19, 23 आणि 24 नोव्हेंबर. या दिवशी महत्त्वाचे निर्णय घ्या. तणावाचे दिवस: 5, 6, 10, 11, 15, 16, 27 आणि 28 नोव्हेंबर. या दिवशी वादविवाद टाळा आणि शांत राहा. महिन्याला यशस्वी करण्यासाठी तुम्ही राजासारखे आहात. तुमच्या समस्यावर मात करण्यासाठी हे उपाय नक्की करा. रोज सकाळी सूर्याला तांब्याच्या कलशातून पाणी द्या आणि ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करा.
प्रत्येक शनिवारी गरजूंना अन्न किंवा वस्त्रदान करा. घरातल्या वडीलधाऱ्यांच्या आणि शिक्षकांचा आदर करून त्यांचा आशीर्वाद घ्या. मानसिक शांततेसाठी रोज किमान 15 मिनिटे ध्यान करा. माझ्या प्रिय सिंह राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर 2025 हा महिना तुम्हाला शारीरिक आणि मानसिक स्तरावर कठोर मेहनत करण्यास सांगत आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य कमी पडू देऊ नका. तुमच्या समस्यांना तुम्ही संधीमध्ये रूपांतरित करू शकता. संयम आणि स्पष्ट संवाद हेच तुमच्या यशाची गुरुकिल्ली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.